हे बघा मित्रांनो, आम्ही हे उकळून घेतले सगळे कोपरे. हे चार कोपरे उकळून झाले आणि एकदम घरासमोरची शेती आहे आमच्या. हे आमचं घर आणि ही शेती. आता तिकडे जातो, पप्पा आहेत, पप्पा ते बघा तिकडे उ- उकळत आहेत कोपरे, तिकडे जातो. बघा निसर्ग बघा कसं मस्त आहे. हे बघा, हे बघा, याला ओरा बोलतात. ओरा धरायचा असतो पहिला. हे पूर्ण असं राऊंडमध्ये नाही हे करायचं. हे बघा, एवढी जागा खाली ठेवली आहे. आता हे बघा, ओरा धरतायत बघा. ओरा धरणे याला बोलतात. घेऊ काय मी? जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo, या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भात पेरून झाला आमचा. आता आम्ही उकळ घालतो कोपऱ्यानी. बरेच कोपरे आम्ही उकळी उकळ घालून झाले आहेत असंच. आता अं, काही काही रवले आहेत. हे मधी मधी सण येतात किंवा काही अं, कोकणातले अं, आपल्या कोकणात जे अं, रीतिरिवाज अं, म्हणजे कुठच्या दिवशी अं, ना म्हणजे काही काही दिवशी आपण नांगरत नाही वगैरे, काही असे ठराविक दिवस असतात, त्यामुळे उकळणी पण लांबत गेली. तशी काही एवढी पण लांब नाही झाली. अं, पण आज अं, वटपौर्णिमा, आता अर्ध्या दिवसानं आम्ही उकळणी चालू केलो. तर काही कोपरे आम्ही ऑलरेडी नांगरून झालेलो, काही बाकी होते, तर ते आज आम्ही अं, उकळून घेतो. मित्रांनो, वर आंबे बघा, अजूनही आंबे आहेत. हे आंबे, हे आमचं आंब्याचं झाड. हे बघा, बघा किती बघा, एका डळ्या किती आहेत बघा. हे बघा, बघा, तुमका दिसत असतील कदाचित किंवा नाही. बघा, एका डळ्याक बघा किती आहेत. खूप आंबो धरलेलो ह्यो, लोणच्याचो आंबो आहे ह्यो खास करून. बघा, हे कोपरे हे उकळणं चालू असा. तर माझा भाव आणि पप्पा हे दोघेजण अं, कोपरे उकळतात. काही कोपरे आम्ही उकळून झालो. हे बघा, हाय भात पेरलो आम्ही. हय हय ह्या कोपऱ्यात आणि खाली दोन कोपरे आहेत, त्यात भात पेरलो. हा सगळा उकळून घ्यायचा. आज दिवसभरात आम्ही ह्या सगळा उकळून टाकू.
उकळ बघा कशा पद्धतीने घातली जाते. हे बघा लोकांची काळी माती, तांबडी माती, काळी माती. तुम्हाला एक पक्षी दाखवतो. हा बघा, हा ना गायींवर बैलांवर गोचीड खाण्यासाठी हा गोचीड खाण्यासाठी तिथे असतो. हा बघा, आता इथे माती आपण उकळ घातली आहे ना, त्याच्यामध्ये किडे वगैरे हे सगळे आता बाहेर आले असणार उकळीमधून, तर ते आता तो खाणार, खातोय तो बघा. तुम्हाला ह्याचं नाव काय माहिती असेल तर मला सांगा.
हा बघा, दर्शन नदीवर गेला आणि त्याने अ, व्हाळात पकडलं, व्हाळात म्हणता, आणि एवढे मासे पकडले आणि व्हाळात.
नदीर नाही व्हाळा.
ह्याच्यात काय काय आहे रे दर्शन?
काळुंद्रा, दांडायची आणि पातळ.
काळुंद्रा, दांडाळी आणि आणि फातुका. काळुंद्रा दाखव काढू.